नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. राहुरी 500 ते 3625, सरासरी 2050 रुपये. पारनेर 500 ते 3700, सरासरी 3400 रुपये. वाई 3000 ते 6500, सरासरी 5000 रुपये. राहता 600 ते 4000, सरासरी 2550 रुपये. अकलूज 1500 ते 7000, सरासरी 4300 रुपये. मुंबई 300 ते 3000, सरासरी 1650 रुपये. कोल्हापूर 1000 ते 4000, सरासरी 2300 रुपये. लासलगाव 1000 ते 3200, सरासरी 2351 रुपये. लासलगाव विंचूर 1000 ते 2600, सरासरी 2200 रुपये. कळवण 1500 ते 2900, सरासरी 2100 रुपये. पुणे 1500 ते 7000, सरासरी 4250 रुपये. पिंपळगाव बसवंत 1500 ते 3400, सरासरी 2400 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.